नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सर्वजण? तर सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या फॅशन हॉलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी घेऊन आले आहे सिल्क रुद्राक्षी साडी. तर सिल्क साड्या भारतीय पारंपरिक वेशभूषेचा एक महत्त्वाचा भाग आहे. सिल्क साडी परिधान केल्यावर एक आकर्षक आणि रॉयल असा लुक मिळतो. सिल्क साडीमध्ये मी आज घेऊन आले रुद्राक्षी साडी, जी की खूपच मऊ आणि चमकदार आहे. याचे कापड अगदी लाईटवेट आहे, पण असे असूनही ती जड आणि चमकदार दिसते. या साडीवर सुंदर असे रुद्राक्ष प्रिंट आहे, तसेच टेम्पल बॉर्डर दिलेली आहे. याचे सुंदर असे कॉन्ट्रास्ट कलर मुळे तर ही साडी खूपच आकर्षक दिसते. ही साडी लाईटवेट असल्यामुळे आपण दिवसभर ही साडी नेसून बाहेर जाऊ शकतो, छोट्या मोठ्या फंक्शन्सला देखील घालू शकतो आणि जॉब करणाऱ्या महिलांना तर ही साडी खूपच सोयीस्कर आहे. बँकेत काम करणाऱ्या महिला असू देत, टीचर, सोशल वर्कर इत्यादी ठिकाणी काम करणाऱ्या महिलांसाठी तर ही साडी अगदी योग्य आहे. ही साडी मऊ असल्याने पटकन नेसली जाते. या साडीच्या चमकदारपणामुळे एक रिच लुक मिळतो. सिल्क साडी ही सर्वात सुंदर मानली जाते. या साडीमुळे आपल्या व्यक्तिमत्वात भर पडते. या साडीतील रुद्राक्ष प्रिंट सध्या खूपच फॅशनमध्ये आहे. यामुळे आपल्याला एक इम्प्रेशन पडणारा लुक मिळतो. तर ही रुद्राक्षी साडी खूपच impressive आहे. I hope तुम्हाला ही रुद्राक्षी साडी नक्कीच आवडली असेल. तर कसा वाटला आजचा हा फॅशन हॉल? आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नव्या फॅशन हॉलमध्ये. Bye bye.